बस्तवडे, तालुका कागल येथील अपुऱ्या कामाबद्दल लक्ष वेधण्यासाठी कामासंदर्भात शिवसेनेच्या वतीने आंदोलन. नमस्कार, महायुद्ध टी व्ही मराठी चॅनलमधले आपले सहर्ष स्वागत. बस्तवडे, तालुका कागल येथील असणाऱ्या पुलावरील अनेक अपुऱ्या कामाबाबत लक्ष वेधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख संभाजीराव भोकरे, तालुका प्रमुख जयसिंग टिकले, उपतालुका प्रमुख समीर देसाई, उपतालुका प्रमुख युवराज येजरे, वाहतूक सेना तालुका प्रमुख नितीन डावरे, माजी तालुका प्रमुख अशोक पाटील, विभाग प्रमुख नितीन भोकरे, विभाग प्रमुख राजू साबळे, विभाग प्रमुख अमृत पाटणकर, विभाग प्रमुख चंद्रकांत पाटील, विभाग प्रमुख संदीप कांबळे, युवासेना शहर प्रमुख विजय भोई, शंकर गंदुगडे, वैभव कांबळे, अमित पाटील, कापशी शहर प्रमुख चंदू सांगले, रामदास पाटील, शेतकरी संघटना उपजिल्हा प्रमुख शिवाजीराव पाटील, तसेच सामाजिक कार्यकर्ते सागर भोसले, माजी सरपंच पांडू वांगळे, पिंटू पाटील, तंटामुक्त अध्यक्ष जयल पाटील, विघ्नेश खंडागळे, अमित भोई, अजित बोडके, प्रमोद अश्रू पाटील, रणजित हातकर, किरण मासुळे, लक्ष्मण माई, नेताजी वायदंडे, जिल्हाध्यक्ष ब्लॅक पॅन्थर संघटना प्रमोद पाटील देवदूत व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.